जरांगेंचा Dasara melava होणारच हे आता निश्चित झालंय. पोलिसांकडून दसरा मेळाव्याला परवानगी देण्यात आली आहे. नारायणगडावरील जरांगेंच्या दसरा मेळाव्याची तयारी पूर्ण झाली आहे. Jarange patil सध्या रुग्णालयात उपचार घेत आहेत आणि उद्याचा Dasara melava होणार की नाही याबद्दल चर्चांना उधाण आलं होतं. मात्र उद्याचा Dasara melava होणार आहे आणि सकाळी 10 वाजेपर्यंत नारायणगडाच्या पायथ्याशी जरांगे दाखल होतील अशी माहिती समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी दिली. दरम्यान अगदी दसरा मेळाव्याच्या तोंडावर Manoj jarange रुग्णालयात दाखल झालेले आहेत. ते तापाने फणफणले आहेत. रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नारायणगडावरील दसरा मेळाव्याला जाण्यावर मात्र या परिस्थितीतही ते ठाम आहेत. तर जरांगेंच्या तब्येतीसंदर्भात डॉक्टरांनी काय म्हटलंय, काय प्रतिक्रिया दिली आहे ते बघूया.
गोद्यापट्ट्यामध्ये सगळं तो पूर आल्यामुळे ते गेले होते. काल परत सिव्हिअर Gastritis झाला त्यांना, Weakness होता, त्याच्यानंतर थोडंसं Body pain खूप जास्त होतं, त्यामुळे ते काल रात्री ॲडमिट झाले. आपण काही टेस्टही केल्यात, तर टेस्टवरही Gastritis बऱ्यापैकी आहे, पोस्ट व्हायरल इन्फेक्शन पण आहे त्यांना. तर आपण आता त्यांना कंप्लीट रेस्टचं सजेशन दिलेलं आहे आणि ट्रीटमेंट सुरू आहे.